नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर आज आपण बघतो इथं गुढीची साडी अगदी कोणी सहजही शिवेल, सगळ्यांना येईल अशी आहे. तर इथं मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, याची डबल फोल्ड केलेला आहे. लांबीमध्ये म्हणाल ना दोन फोल्ड, तर एक मोठा फोल्ड आहे तो 30 इंचाचा आहे आणि छोटा फोल्ड आहे तो साधारण 14 किंवा 15 इंचाचा आहे. पाहू शकता, असं या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. ही साडी अगदी कोणालाही जमेल इतकी साधी सोपी आहे, गुढीचं वस्त्र म्हणू शकता. तर चला आता आपण बघूया. तर मी तुम्हाला सांगितलीच मापं आणि स्क्रीनवरती लिहूनसुद्धा दिलेले आहेत. याचे दोन तुकडे आपण वेगवेगळे केलेले आहेत, म्हणजे दोन पार्ट केलेले आहेत. आता आपल्याला हे व्यवस्थित असे शिवून घ्यायचे आहेत एकावरती एक ठेवून. आता जो लांब लांब बॉर्डर आहे ती खालच्या बाजूला येईल आणि छोटी बॉर्डर आहे ती वरच्या बाजूला येईल. या पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे वरची बाजू, आणि ही आडवी बाजू आहे तिला तुम्ही तिकडे लेस वगैरे लावू शकता. आता आपण मशीनवरती शिलाई करून घेऊया. तर इथं बघा, आता हा जो लांब जो पट्टा होता तो ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला दुसरा तुकडा जो आहे आपण जो कट केलेला आहे तो ठेवायचा आहे आणि आपल्याला साधं सरळ सिंपल असं शिवून घ्यायचे आहे. साधं सरळ म्हणजे सरळ बाजूनीच आपल्याला शिलाई करायची आहे, काहीच अडचण येणार नाही. नंतर आपल्याला याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या, त्याच्यामुळे जी शिलाई आपण केलेली आहे ती अजिबात दिसणार नाही आहे. तर टेन्शन अजिबात न घेता सरळ सरळ ठेवायचं आणि इथे शिलाई करून घ्यायची. ही गुढीचं वस्त्र मी सुद्धा पहिल्यांदाच शिवते, पण अगदी 10 ते 15 मिनिटात आपली ही गुढी तयार झालेली आहे. जास्त वेळही लागला नाही किंवा घरच्या घरी आपण ब्लाऊज पीसपासून अगदी सुंदर असं गुढीचं वस्त्र तयार केलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा हे वस्त्र, जास्त वेळही लागत नाही. आता पाहू शकता मी अशी शिलाई करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो धागा वगैरे आहे ते कट करून घ्यायचं आणि आपल्याला इथं प्लेट्स पाडून घ्यायच्यात. आता प्लेट्स छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाडून घेऊ शकता. मी जसं सांगितलं की उजव्या बाजूला आपण इथं लेस वगैरे लावून घेऊ शकता, म्हणजे दिसताना सुंदर दिसेल. मी काही नव्हती लावली, पण तुम्हाला जर का लावायची असेल तर तुम्ही नक्कीच लावू शकता. मी फक्त साधी शिलाई करून घेतली एका बाजूने, कारण ते कसं कट केलेलं दिसत होतं. तुम्हाला जसं दिसतंय दोन्ही साईडला आपली जी बॉर्डर खालच्या बाजूला आहे तर उजव्या आणि डाव्या बाजूला उभं शिलाई थोडीशी करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपलं दिसणार नाही, धागे वगैरे बाहेर निघतात ते सगळे निघणार नाहीत. तर तुम्ही त्या जागेवरती असं फोल्ड करून त्या जागेवर लेस लावली तर गुढी आपली खरंच अजून सुंदर दिसेल असं मी स्वतः सांगेन. पण माझ्याकडे लेस नव्हती त्याच्यामुळं मी काय नाही लावलेली आहे, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच लावा. आता बघा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आतल्या बाजूला आपल्याला हे फोल्ड करायचं आहे, जेणेकरून ते दिसणार नाही आणि त्याचे धागेसुद्धा निघणार नाहीत. आता हे पूर्ण फोल्ड करून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
आता बघू शकता दोन्ही बाजूने आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता प्लेट्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. प्लेट्स तुम्ही छोट्या मोठ्या कशाही घेऊ शकता. इथं मी छोटे छोट्याच घेतलेल्या आहेत. नंतर या प्लेट्स केल्या त्याच्यानंतर तुम्ही इस्त्रीसुद्धा करू शकता. मी काय नव्हती केली, पण तुम्ही गरज वाटत असेल तर करा. आता कापड कसं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. आता हे काय कॉटनचं नव्हतं, कॉटनचं जर का ब्लाऊज पीस असला असता तर आपल्याला इस्त्री केली असती तरी ती व्यवस्थित असं राहिलं असतं. आता हे कसं कॉटन नसल्यामुळे ते तुम्हाला असं स्ट्रेट अशा दिसत नाही आहेत निऱ्या किंवा प्लेट्स म्हणू शकता. तर जसं आपण आपल्या साडीच्या करतो तशाच पद्धतीचे इथं करायचे आहेत आणि इथं शिवून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला टोपीसुद्धा बनवायची आहे. तर टोपी बनवण्यासाठी मी तुम्हाला सांगते की 4 बाय 4 किंवा 5 बाय 5 इंचाचा आपल्याला स्क्वेअरमध्ये कापड घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी पुढं सांगतेच की कशी टोपी बनवायची आहे ते. आता या अशा प्लेट्स घेतल्या ना की आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ह्या व्यवस्थित अशा बसल्या जातील वरतून. आता हे कापड मी तुम्हाला परत एकदा सांगते, कॉटनचं नसल्यामुळे तुम्हाला असं चुरगळल्यासारखं दिसतंय. जर का कॉटनचं असतं तर अगदी निऱ्या कशा व्यवस्थित बसतात कॉटनच्या. तर इथं बघा आता मी शिलाई करून घेतली, पाहू शकता अशी शिलाई करून घेतली. आता याला आपण टोपी बनवायची आहे. टोपी म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला काठी अडकवण्यासाठी टोपी बनवायची आहे. तर टोपी बनवणंसुद्धा एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता पूर्ण साडी हे बनवताना आपल्याला इझी वाटते, पण जेव्हा टोपी बनवायचा वेळ येतो तेव्हा थोडं अवघड वाटतं, पण अजिबात काळजी करू नका. इथं 4 बाय 4चा आपल्याला स्क्वेअर घ्यायचा आहे. आता स्क्वेअर तुम्ही डायरेक्ट शिवून घेऊ शकता, फक्त एक बाजू आपल्याला उघडी ठेवायची, बाकीच्या तिन्ही बाजू शिवून घेतल्या तरी पण चालेल. आणि कपडा सरळ करून घ्यायचा. आता बघू शकता मी बघा इथं उलटं ठेवलेलं आहे. इथं 4 बाय 4 किंवा 5 बाय 5 घेतलं तरी पण चालेल. आता इथं थोडासा हा जास्त आहे, तो मी नंतर कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला मी माप सांगते 4 बाय 4चा. आता कसं गुढीच्या प्लेट्स ज्या आहेत ना छोट्या आहेत, त्याच्यामुळे बघा इथं दोन्ही बाजूनी मी इथं शिलाई करून घेतली अशी अगोदर, आणि एक बाजूची शिलाई आपण गुढीवरती ठेवून करणार आहोत, खालची बाजू. इथं बघा आता ह्या बाजूने, आणि जी बाजू इथं खालच्या बाजूला जी दिसते तुम्हाला माझ्या उजव्या हाताच्या वरती जी टोपीचा भाग येणार आहे तिथं तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. जिकडची बाजू उघडी आहे त्या बाजूचं सांगते मी, खुल्ली आहे ती, तिथं पायपिंग वगैरे करून घ्यायची. आणि पाहू शकता अशी ही उघडायची गुढीची टोपी. तर या पद्धतीने अशी ही टोपी उघडून घेतली, पण आता हिला व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची. आता शिलाई आपण कशी सिंगल मारलेली आहे तर डबल वगैरे करून घ्यायची. आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ना ते सगळं कट करून घ्यायचं. आता मी एक्स्ट्राचं जे काही कपडा वगैरे होता गुढीच्या टोपीमध्ये तो सगळा कट करून घेतला आणि 4 बाय 4चाच ठेवलेला आहे. बाकीचा एक्स्ट्राचा जो काही होता तो मी कट करून घेतला. बघू शकता या पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. दोन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची आणि तिसरी शिलाई डायरेक्ट गुढीवरती करायची. बघा 4 बाय 4 आहे, इथं 4 बाय 4 किंवा 5 घेतलं तरी पण चालेल, किंवा 5 बाय 5. आणि असं गुढी ही इथं मी पायपिंग करून घेतली, बघू शकता, म्हणजे गोट मारून घेतला, जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघणार नाहीत. कपड्याचे धागे निघण्याची जास्त शक्यता असते, त्याच्यासाठी तुम्ही पण याच पद्धतीने करा. अगदी सोपी पद्धत आहे, सहज जमेल अशी. आता याच्यामध्ये जर का शक्य झालं तर मी अजून 1-2 प्रकार नक्कीच दाखवेन तुम्हाला गुढीचे. माझ्याकडे मला जर जमलं म्हणजे वेळ मिळाला तर. सध्या घरातल्या कामांमुळे थोडंसं वेळ मिळत नाही आहे, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करतच असते. तर बघू शकता आता या पद्धतीने हे आपल्याला पूर्ण गोट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली गुढी व्यवस्थित दिसेल, दिसताना अजिबात प्रॉब्लेम वगैरे म्हणजे विचित्र वगैरे दिसणार नाही, छान दिसेल. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. बघू शकता आता बघा ही अशी टोपी गुढीची मस्त अशी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काठी घालून बघायची, म्हणजे मी आता काठी ठेवून दाखवते तुम्हाला की कशी दिसते ती. आपली गुढी तयार झालेली आहे. आता ही काठी कशी छोटी आहे तर तुम्हाला मोठी काठी घेऊन पण दाखवते की कशी दिसते आपली गुढी. तर याला लिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा, पुन्हा हार आणि हे सगळं घातल्याच्या नंतर अजून सुंदर दिसेल आपली ही गुढी. तर कशी वाटली ही गुढी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.